किटली, चहाची किटली, खूप सोपं आहे कळायला पण आणि बटन दाबायला पण. आता तुम्ही म्हणाल की सगळ्या राजकीय मोठमोठ्या पक्षांकडनं मागणी असताना, सगळं असताना प्रवीण तरडे एका अपक्ष उमेदवारासाठी भोरमध्ये का आला? मग बाबा प्रवीण तरडेला काय घबाड दिलं का काय दगडे पाटलांनी, म्हणून की प्रवीण तरडे कुठं जात नसताना इथं आलाय. आज मी आलोय ते फक्त आणि फक्त या एका माणसासाठी आलोय. लक्षात ठेवा, खूप कमी वेळा असतं घडतं. एखाद्या पक्षाच्या नेता येतो, मोठमोठे नेते दिल्लीवरून येतात, मुंबईवरून येतात, अख्ख्या महाराष्ट्रातून येतात त्या त्या पक्षाच्या उमेदवाराच्या प्रचारासाठी, आणि मग गर्दी जमती. अरे एका अपक्ष उमेदवारासाठी एवढी गर्दी जमली आहे, ही पहिली वेळ आहे. कारण का माहितीये का, मोठा नेता येतो, दिल्लीवरून येतो, मुंबईवरून येतो, शब्द देतो त्या उमेदवारासाठी, म्हणजे त्यांच्या पक्षाच्या उमेदवारासाठी निघून जातो. उद्या तो उमेदवार निवडून आल्यावर इकडे तिकडे गेला तर जाब विचारायला काय दिल्लीत जायचं का काय? हा, आता किरण दादासाठी जे आले ते सगळे तुमच्या आमच्यासारखे दिसणारे, तुमच्या आमच्यासारखे बोलणारे, या मातीतले. जाब विचारायची आली तर घरी पण जाता येईल प्रत्येकाच्या, इतके जवळचे. आणि एक अपक्ष उमेदवार असूनही तुम्ही एवढ्या संख्येनं आला, कारण माणसाचं काम दिसलं म्हणून आला. कुठलाही पक्ष पाठीशी नाही, कुठल्याही सरकारी अनुदान योजना कुणाचा पैसा पाठीशी नाही, खिशातनं पैसे टाकून काम केलं आणि ते काम दिसलं म्हणून तुम्ही इथं आलाय. जो गोरगरिबांचा मी त्याच्या पाठीशी, हा माझा साधा नियम आहे. माझ्या सिनेमातून मी सांगितलं, शेती विकायची नसते बुवा, शेती राखायची असते. आपल्या सगळ्यांच्या 7 पिढ्या गेल्यात. बरं, भोर वेल्हा मुळशीतल्याच अपक्ष उमेदवारासाठी का आलो? कारण गॅरंटी आहे तुम्हालाही आणि मलाही. आज अपक्ष आहे, 25 नोव्हेंबरला 23 नोव्हेंबरला आमदार असणार आहे. आणि अजिबात कुणी मनात असं आणायची गरज नाही आणि कुणी मनात आणू पण नका. तर काय बाबा अपक्ष उमेदवारासाठी आलोय. सध्याचा काळ आहे ना महाराष्ट्रातला, हा अपक्षांचाच आहे, एवढंच लक्षात ठेवा.
कारण आता विचार, पार्टी ह्याच्यापेक्षा काम करणारा माणूस हा जास्त महत्वाचा आहे. म्हणून किरण दगडे पाटलासाठी इथं आलोय. ओळख आजची नाहीये. मी सेलिब्रिटी आहे म्हणून किरणसाठी आलेलो नाहीये आणि तो मोठा राजकारणी होणार आहे म्हणून मी त्याच्यासाठी आलेलो नाहीये. इथं आलोय 8 वर्षापूर्वी, 7-8 वर्षांपूर्वी ज्यावेळी प्रवीण तरडे मुळशी पॅटर्न सारखा धगधगता सिनेमा लिहून कागदावर ह्याच्या त्याच्या दारात जात होतो की शेतकऱ्यांचा विषय, शेतकऱ्यांच्या जमिनीशी संबंधित विषय, मला मदत करा, मला हा सिनेमा जगासमोर आणायचा आहे. कुणी उभं राहिलं नाही. पहिला माणूस जो उभा राहिला तो किरण दगडे पाटील. शेतकऱ्यांच्या जमिनी वाचल्या, शेतकऱ्यांच्या जमिनी वाचल्या, कारण जमिनी, शेती ही आपली ओळख आहे. कवडी मोलाच्या भावानी जमिनी विकत घेत होते आणि ते जमिनी विकत घेणारे आज किरण दगडेच्या समोर आहेत आणि किरण दगडे या बाजूला आहेत. त्यामुळे जमिनी वाचवणाऱ्या माणसाच्या पाठीशी उभे राहा. म्हणून मी 6-6, 10-10 वेळा म्हणतोय की तुम्ही आज अपक्ष किरण दगडे पाटीलसाठी आलाय. 23 नोव्हेंबरला, 24 नोव्हेंबरला याच मैदानावर परत जमू आमदार किरण दगडे पाटलाच्या विजयी मिरवणुकीसाठी. आणि तो चमत्कार भोरवेल्ला मुळशीत घडणार आहे. मुळशीतल्या तर प्रत्येक गावागावात दगडे पाटलासाठी मी फिरणार आहे. माझा लहान भाऊ म्हणून मी त्याच्यासाठी फिरणार आहे. कारण कुणीच काहीच नसताना किरण दगडे पाटील काय आहे हे एकदा पुण्यामध्ये येऊन कोथरूडमध्ये फिरा, बावधनमध्ये फिरा, मुळशी तालुक्याचं प्रवेशद्वार येते आणि तिथल्या झोपडपट्ट्यांमधल्या प्रत्येक गरीब बाईला जाऊन विचारा किरण दगडे पाटील कोण आहे, ती बाई सांगेल किरण दगडे पाटील माझा भाऊ आहे. कारण मागच्या 8-10 वर्ष कुणीही नसताना या किरण दगडे पाटलाला ते मी करताना पाहिलंय, म्हणून त्याच्यासाठी आज या व्यासपीठावर आलोय. बरं, मला तर कुणाचं बंधन नाही आणि कुणात एवढी धमक नाही की ए तरडे तू त्याच्या व्यासपीठावर जाऊन मला सांगायची. अख्ख्या महाराष्ट्रात जे मला वाटल तेच मी दरवेळी केलंय. जो मला वाटला तोच सिनेमा मी केलाय. मला कुणी जाब विचारायला येत नाही आणि आलं तर मी त्याला जुमानत नाही.
आणि म्हणून एवढ्या निधड्या छातीनं या व्यासपीठावरून सांगतोय, किरण दगडे पाटलाला मतदान करा. काय आहे? मोठे नेते येतील, मोठमोठ्या आमदारांसाठी आश्वासनं नेऊन देऊन निघून जातील. उद्या त्या आमदारांनी काम केलं नाही, समजा केलंच नाही, तर तुम्ही काय जाब विचारायला त्या नेत्याकडे जाणार का? माझ्याकडे या. जर हा निवडून आला नाही, यांनी काम केलं नाही ना, तर माझ्याकडे या जाब विचारायला. मी गॅरंटी देतो, तरडे की गॅरंटी दगडे पाटलासाठी मी गॅरंटी देतो, दगडे पाटलासाठी मी गॅरंटी देतो. उद्या तो आमदार झाला आणि त्यांनी काम केलं नाही तर मी त्याची कॉलर धरून तुमच्या समोर आणील. कुठला मोठा नेता आणणार आहे का त्या आमदाराला? कुठलाही मोठा नेता त्याच्या आमदाराला कॉलर पकडून मतदारसंघात घेऊन येऊ शकत नाही. मी त्याच्यासाठी मत मागायला आलोय, मी त्याच्या वतीनं शब्द देतो. उद्या तो आमदार झाला आणि काम नाही केलं तर मी घेऊन येईल इथं. आणि तर तुम्हाला तर माहितीये मी कुठं पळून जाणार आहे. निम्म्या सिनेमांचं शूटिंग भोरमध्ये होतं माझ्या, बरोबर की नाही? आम्हाला या भोरच्या वाड्याशिवाय पर्याय आहे का? या इकडच्या डोंगर दऱ्यांशिवाय पर्याय आहे का? मुळशी तालुक्यात माझ्या 7 पिढ्या जन्मल्यात आणि वाढल्यात, शेतकऱ्याची अवलाद आहे, खोटं बोलणार नाही, म्हणून हक्काने आलोय. मी कुठं संभाजीनगरला गेलेलो नाही, मी कुठं अहिल्याबाई नगरला गेलेलो नाही, मी कुठं आलोय? माझ्या भोर वेल्ल्या मुळशीमध्ये आलोय, कारण मी इथला आहे. त्यामुळे इथला आमदार कसा असावा हे निवडायचा अधिकार मला आहे, तो तुम्हालाही आहे. क्रांती घडण्याची शक्यता आहे. जेव्हा किरण दगडे पाटील इथं आमदार म्हणून निवडून येतील ना, अख्ख्या महाराष्ट्राचं लक्ष या अपक्ष आमदाराकडे असेल, एवढंच लक्षात ठेवा. प्रत्येक पक्ष विचारायला येईल, किरण दगडे पाटील या आमच्याकडं. त्यावेळी हाच किरण दगडे पाटील परत तुमच्या दारात येईल आणि तुम्हाला विचारेल, सांगा काय करू. एवढी ताकद अपक्ष आमदारांची असणार आहे. सध्या महाराष्ट्रात काय चाललंय तुम्ही बघतायत. त्यामुळे माझ्या तालुक्याचा, माझ्या मुळशी तालुक्याचा, भोरचा, वेल्ल्याचा आमदार कोण असावा हे ठरवण्याचा अधिकार मला आहे. म्हणून मी हक्काने सांगायला आलोय, किरण दगडे पाटील नाव लक्षात ठेवायचं. किरण दगडे पाटील हे नाव लक्षात ठेवायचं. नुसता तो आशेचा किरण नाही, तुमच्या आमच्या पोरांच्या भविष्याचा किरण येतो. मुळशीतल्या प्रत्येक गावागावात जाणारे, बावधनमध्ये जिथं सगळ्यात जास्त मतदान आहे, या मतदारसंघाचं सगळ्यात जास्त मतदान जिथं आहे ना, ते सगळं मतदान किरण दगडे पाटलाचं आहे.
सगळेजण चहाची किटली हे बटन दाबणार म्हणजे दाबणार आणि त्या चहाच्या किटलीतून कामाचा विकास कामांचा गोडवा हा दगडे पाटील घराघरात पोहोचवणार, एवढं लक्षात ठेवा. त्यामुळे अजिबात काळजी करायची नाही की मी किटलीचं बटन दाबतोय, अरे ही बाकीची चिन्ह वेगवेगळी, कुठली चिन्ह ओळखीची नाही, सगळी नवीन आहेत. सगळे मोठमोठे नेते त्यांचं चिन्ह समोर यावं म्हणून धडपडतायत. चहाची किटली पटकन दिसणारं चिन्ह आहे, लक्षात ठेवा, शोधावं लागणार नाही. कारण बाकीच्यांचं अरे चहा हा कुठल्या पक्षात होता गेल्या आठवड्यात, मग मागच्या आठवड्यात कुठल्यात होता, मग या आठवड्यात कुठं आहे आणि पुढच्या आठवड्यात कुठं असेल. हे आपली किटली फ्रेश आहे, आपली किटली फ्रेश, आपला उमेदवार फ्रेश, म्हणून त्याचं काम पण फ्रेश असणार. ते साचलेलं डबकं नाही. किरण दगडे हा वाहता झरा आहे, झरा. हा झरा आपापल्या वावरात कसा वळवून घ्यायचा हे त्या त्या शेतकऱ्यांनी ठरवावं, त्या त्या मायमाऊलींनी ठरवावं. काशी विश्वेश्वराचं दर्शन घडवलं होतं त्यांनी कित्येक मायमाऊलींना. आता तर अयोध्येच्या रामाच्या पायावर नेऊन ठेवणार आहे तो तुम्हाला. कसं आहे, ज्यावेळी एखादा माणूस धार्मिक असतो ना, धार्मिक, त्यांनी काही तुम्हाला ट्रिपला बँकॉकला नेलं का हो, गोव्याला नेलं का हो? त्यांनी कुठे नेलं? काशी विश्वेश्वराला. अरे आपल्या सगळ्यांची इच्छा असती एकदा काशीला जाऊन आलं की वा धन्य झालं. आणि जो काशीला नेतो तो श्रावण बाळ असतो, त्याची ती कावड असती ना, ती कावड वडीलधाऱ्यांना वाहून नेणारी असती, त्यांच्या विचारांना वाहून नेणारी असती. त्यामुळं आपल्या धर्माचं खऱ्या अर्थाने कोण काम करत असेल तर तो करतोय. त्यामुळं किरण फक्त एवढेवरच थांबू नको, तू गौतम बुद्धाच्या गयेला घेऊन जा लोकांना, लोक खुश होतील. तू अयोध्येमध्ये प्रभू श्रीरामांच्या याला घेऊन जा. तू डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं जिथं महापरिनिर्वाण झालं तिथं प्रत्येकाला घेऊन जा. तू अण्णाभाऊ साठेंच्या वाटेगावला लोकांना घेऊन जा. का माहितीये का, ही थोर माणसं या मराठी मातीत जन्मलेली आहे. रायरेश्वराच्या उद्धाराबद्दल तू बोललाय, तू या मायमाऊलींना रोपवेनी रायगडावर घेऊन जा. आपल्या मायमाऊलींना दिसू दे की छत्रपती शिवाजी महाराजांची ती प्रेरणा देणारी समाधी रायगडावर कशी दिमाखात उभी आहे. प्रत्येक मायमाऊलीला घेऊन जा.
त्यामुळं हा किरण दगडे पाटील कुणीही नसताना एवढं करत होता. त्या किरण दगडे पाटलाच्या पाठीशी आम्ही कुठलाही स्वार्थ नसताना उभे राहिलोय. आज मला माझा पिक्चर करायचा आहे समजा, तर मला किरण दगडेकडे जायची गरज नाही. आज जर मी नुसतं म्हटलं ना की मी सिनेमा करतोय, तर महाराष्ट्रातनं निर्मात्यांची रांग लागते, रांग. पण आज हे वैभव प्राप्त झालेलं असताना ज्याच्यामुळं ते प्राप्त झालं त्या माणसाला विसरून चालत नाही. मला अनेक लोक बोलली, अरे प्रवीण तू नको जाऊ बाबा, कशाला त्या स्टेजवर जातोय, राजकीय परत स्टेजवर जाणार. म्हटलं कुठे, इथं कुठे राजकारण? अरे अपक्ष माणूस आहे, चहाची किटली आहे, फ्रेश आहे, त्याच्यासाठी जाणार. आणि का माहितीये का, जसं मला अनेक लोक बोलतात, अहो काय तरडे तुमच्या सिनेमामध्ये सुपरस्टार तर कुणी दिसतच नाही, तुम्ही तुमच्याच अवतीभोवतीची लोक घेतात. अरे ज्यावेळी मी कुणी नव्हतो त्यावेळी ती होती ना रे बरोबर, त्यावेळी काय सुपरस्टार आलते का? हा, त्यामुळे बरोबर जायचं तर जुन्या माणसालाच घेऊन जायचं, ज्याच्या बरोबर चड्डी लंगोटीत खेळलो त्याला न्यायचा मोठा झाल्यावर बरोबर. ही आपली शिकवण आहे. म्हणून आज निर्मात्यांच्या रांगादारेत असतानाही पहिला सिनेमा ज्यांनी केला त्या किरण दगडेसाठी मी इथं आलोय. काहीही नसताना या माणसाने एवढं केलंय, जरा त्याच्या हातात अधिकार येऊ द्या, हा माणूस काय करतोय बघा. आजची तारीख, आजचा दिवस प्रत्येकाने लक्षात ठेवा, 23 नोव्हेंबर. आणि मी आता योगायोग या, मी खोटं बोलत नाही, गुगलवर जाऊन सर्च करा, क्रांती घडवणारा ज्या सिनेमाच्या पाठीशी किरण दगडे उभा राहिला, क्रांती घडवणारा सिनेमा कधी रिलीज झाला माहितीये का तुम्हाला? 23 नोव्हेंबर 2018. तारीख लक्षात ठेवा, काय होती? 23 नोव्हेंबर 2018. या 23 नोव्हेंबर 2024 ला निकाल लागणार आहे. तेव्हा मुळशी पॅटर्न सुपर हिट झालता, यावेळी किरण दगडे पाटील पॅटर्न सुपर हिट होणार. त्यामुळं हा योगायोग सोडू नका, किटलीचं बटन दाबायला विसरायचं नाही. उगी नाव वाचण्या बिचण्याच्या फंद्यात पडूच नका. चहाची किटली अत्यंत सोपं ओळखायला, असं चिन्ह हे नाही ते नाही, हे एका ते एका, त्याच्यासारखं दुसरं एका, किटली सारखं दुसरं काही नसतं, किटली सारखी किटली असते. म्हणजे एकदम कुणाला तरी कॉफीचं मशीन मिळालं असं होत नाही, एवढं स्टँडर्ड मशीन कुणी ओळखत नाही. चहाची किटली खेड्या पाड्यात, वस्तीत, शहरात, मुंबईत, बँकॉकला, अमेरिकेत कुठेही जा, जिथं चहाचं दुकान आहे तिथं किटली आहे, गोडवा तुमच्या कपात येणारच. त्यामुळं परत परत मनाव बिंबवून ठेवा आणि हा असा उमेदवार तुम्ही निवडून द्या. इतिहास घडवण्याची संधी इतिहास घडलेल्या तालुक्याला आलेली आहे.
भोरवेल्ला मुळशीच्या अंगा खांद्यावर छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास खेळलाय, त्याच तालुक्यात इतिहास घडवण्याची संधी आहे. या पोरावर विश्वास ठेवा, त्याची गॅरंटी मी देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.